नमस्कार, आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आली आहे चारुताई. तर आज आपण चारुताईबद्दल सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. म्हणजे तिचं शिक्षण कसं झालं, करिअर कसं हँडल करते ती, तर ह्या सगळ्याच गोष्टी आपण त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर चारुताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुमचं बालपण कुठं गेलं, शिक्षण काय केलं तुम्ही?
माझा मूळचा जन्म हा जळगाव जिल्ह्यातील असोदा गावी आणि माझं बालपण पूर्ण शिक्षण 10वीपर्यंत गेलं आहे नाशिकला.
ओके. ओके.
श्रीमती रजा चव्हाण डिप्को स्कूलमध्ये, गर्ल्स स्कूलमध्ये To be precise.
ओके.
त्याच्यानंतर मी डिप्लोमा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली आणि पुढचं 3 वर्ष शिक्षण माझं झालं धुळ्यामध्ये.
अच्छा.
Again in hostel. त्याच्यापुढे 3 वर्ष मी जळगावमध्ये शिकायला होते इंजिनिअरिंगला. Degree in automobile engineering.
Okay.
So असं बऱ्याच ठिकाणी राहून माझं शिक्षण पूर्ण झालंय.
म्हणजे घराच्या बाहेर राहून एक्सपिरियन्स जास्त आहे शिक्षणाचा.
घराच्या बाहेर राहून. हो. हं.
मग करिअरबद्दल काय, म्हणजे करिअर कुठनं सुरू झालं, कसं झालं?
इंजिनिअरिंग नंतर बेसिकली घरात माझ्या काही खूप असं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे. म्हणजे माझी सगळी भावंडं इंजिनिअरिंगला आहेत, पण ऑटोमोबाईलला किंवा मेकॅनिकलला कोणीही नाही.
हां, ते खूप टफ करिअर आहे.
सो हां. करेक्ट. सो आणि त्या काळात मुली मुळातच नव्हत्याच जात, म्हणजे ह्या क्षेत्रातच जात नव्हत्या. सो तिथून मग मी पुण्याला आले.
अच्छा.
घरच्यांशी भांडून की मला पुण्यालाच जायचं आहे आणि मला पुण्याला डिझाईन कोर्सेस करायचे आहे, ऑटोमोबाईल डिझाईन कोर्सेस करायचे आहे.
अच्छा.
सो मी इकडे आले आणि इकडे येऊन मी डिझाईन कोर्स केला. 2 महिने एक सर्व्हिस सेंटरला ॲज अ सर्व्हिस ॲडवायझर म्हणून काम केलं टाटा मोटर्सच्या शोरूममध्ये.
ओके. अच्छा.
वेअरइन 2 महिन्यामध्ये म्हणजे तिथे सगळी वर्कर लोकांबरोबर शॉप फ्लोअरवर बसून त्यांच्याबरोबर काम करून, त्यांच्या पद्धतीने काम करून आणि मग नंतर मला चांगला जॉब मिळाला ॲज अ डिझाईन engineer एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये.
ओके. अच्छा.
तिथून खरं माझ्या करिअरची सुरुवात झाली.
करिअरला सुरुवात झाली.
पण मीनवाईल 2 महिने म्हणजे घरच्यांनी फक्त मला मध्ये गव्हर्नमेंट जॉब ऑफर झाला होता as a lecturer Nashik government पॉलिटेक्निकला.
Okay.
पण मला परत नाशिकला जायचं नव्हतं आणि मला पुण्यातच राहायचं होतं, म्हणून मी नाही म्हणलं. तर घरच्यांनी माझं महिन्याचे पैसे देणं बंद केलं होतं.
अच्छा.
<chuckles> सो मग मला ते जसं म्हटलं तसं मी सर्व्हिस ॲडवायझरचा जॉब घेतला आणि मग त्याला पगार खूपच कमी होता. मग मी इव्हनिंगला नारायणपेठेतनं वाकडेवाडीला जायचे दिवसभर.
अरे बापरे!
वाकडेवाडीवरनं संध्याकाळी मी कोंढव्याला जायचे शिकवायला आणि मग मी रात्री यायचे. आणि नारायणपेठेत पण मी हॉस्टेललाच राहायला होते. सो पेठांमधली हॉस्टेल्स म्हणजे ते 10 वाजता सगळं बंद होतं.
हॉस्टेल्स बंद होतात.
सो ते सारखं म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासनं फिरतच म्हणजे असं पळापळच, धावपळच असायची.
रात्री पळापळ धावपळीचं पूर्ण जीवनच तसं धावपळीचं.
हो.
पण मग आता ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करता, कारण आता आपण बघतो की पुरुषांची मक्तेदारी मेकॅनिकलमध्ये किंवा या फील्डमध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून येते.
हो.
तर त्याचा तुम्हाला काय म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला स्वतःला?
जसं मी म्हणलं जसं की मी 10वी पर्यंत गर्ल्स स्कूलमध्ये होते. सो बॉईज हा विषय कधी फार नव्हताच आयुष्यात.
हं.
पण नंतर जसं मी 10वी नंतर म्हणजे 16व्या वर्षी डिप्लोमाला दुसऱ्या सिटीमध्ये जाऊन तिथे मी जेव्हा ॲडमिशन घेतलं, तेव्हा फक्त मुलं होती. म्हणजे 80 मुलं आणि 6 मुली आणि तो रेशो पुढे पुढे जात-जात म्हणजे डिप्लोमाच्या लास्ट इयरला मला वाटतं 3 मुली आणि 70 मुलं अशी होता.
हं. अरे वाह!
आणि इंजिनिअरिंगला तर मी एकटीच होते. म्हणजे सेकंड इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत मी एकटीच पूर्ण क्लासमध्ये आणि कोणीही दुसरं मुलगी नाही.
काय?
तेच जॉबमध्येही झालं. डिझाईनमध्ये तेव्हा मुली येत नव्हत्या.
नाही.
शिकतच नव्हत्या, त्याच्यामुळे त्या फील्डमध्ये जास्त येत नव्हत्या. बरीच वर्ष मी एकटीच परत डिझाईन फील्डमध्ये कंपनीतही एकटीच होते. आत्ताच्या ज्या कंपनीत आहे मी, आता मी कॅपजेमिनीमध्ये आहे as a Senior manager.
okay. Okay.
पण आत्तासुद्धा माझ्या एवढा एक्सपिरियन्स तिकडे मुलगी नाही.
नाही.
मुली आहेत, पण वेगळ्या-वेगळ्या डिपार्टमेंट्सला आहेत.
डिपार्टमेंट.
आयटीमध्ये आहेत किंवा इंजिनिअरिंगमध्ये पण आत्ता येतायत, पण खूप कमी आहे. अजूनही रेशो तेवढा नाही.
कारण मला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे की म्हणजे तुमचं साधारण 80-82च्या दरम्यान जर शिक्षण झालंय, तर तेव्हा जी शिक्षणाची क्वालिटी होती किंवा त्या चिकाटीने तुम्ही जिद्दीने शिकायचा, तेवढं आत्ताच्या मुलांमध्ये, मुलींमध्ये दिसून येत नाही.
जेवढा हं. नाही.
हां, चला आलं क्लिअर झालं वर्ष, चला पुढे. त्यामुळे त्यांच्याकडे तसं बेसिक नॉलेज कमी असतं आणि मग ते फील्डवर जरी आले जॉबला तरी तो मग एक्सपिरियन्स कसा असतो की नवीन जर तुमच्या हाताखाली कुणी कामाला आलं, तर मग त्यांना तुम्हाला किती ट्रेनिंग द्यावं लागतं?
हं. आम्हाला आता काय होतं ना, पूर्वी असं होतं की आम्हाला कॉलेजमध्ये जेवढं एक्सपोजर होतं म्हणजे शॉप फ्लोअरवर काम करायला लावायचे. म्हणजे छोटे-छोटे काही असाइनमेंट्स द्यायचे. ते अगदी फोर्जिंगचे असायचे किंवा अगदी कास्टिंगचे असायचे. पण आता मुलांना ते जरी दिलेले असले, तरी त्यांना ऑटोमॅटेड सिस्टम्स आल्यात.
हो.
त्याच्यामुळे त्यांचं लाईफ थोडं ईझी आहे. दुसरी गोष्ट, मुलं आत्ताचीही तेवढंच हार्ड वर्क करतायत, म्हणण्यापेक्षा स्मार्ट वर्क करतायत. पण त्यांना ॲक्चुअली जगामध्ये जे आपण म्हणतो की आई-वडिलांनी पॅम्पर्ड केलेलं नसतं आपल्या वयातल्या मुलांना, ते त्यांना आत्ता खूप मिळालेलं असतं. सो त्यांना ते बऱ्यापैकी मुलांना झेपत नाही, मुलींनाही, की कोणीतरी आपल्याला बॉस अराउंड करतंय, कोणीतरी आपल्याला वेळेत काम करायला सांगतंय किंवा काय. किंवा त्यांचा जो कल आहे कामाकडे बघण्याचा, ते त्यांची जी एक म्हणतो आपण डिव्होशन म्हणतो की आपण डेडिकेशन म्हणतो, ते थोडं कमी आहे.
डेडिकेशन.
हां, म्हणजे ते त्यांना एवढं वाटत नाही की आपण हे अरे नाही आपल्याला आपल्या बॉसनी सांगितलंय हे करायचंय, तर आपण ते करतो किंवा त्याच वेळेत करतो किंवा आधी करून दाखवायचा प्रयत्न करतो, असं काही नसतं. They are casual. 9 to 6, that's it. 6 नंतर ते नाही हां, 6 हां, नाही, आम्ही काही नाही.
झालं काम झालं की आमचा विषय काही करणार नाही आम्ही.
टाईम संपला, काम संपलं, आम्ही उद्या बघू असं.
आम्ही उद्या डायरेक्ट उद्या बघू आम्ही.
हां, उद्या बघू. हां, पण आमच्या पिढीला तसं होत नाही किंवा तशी इंडस्ट्री ही चालत नाही.
नाही. चालेल.
कारण अर्जन्सी असल्यास की तुम्हाला ओव्हरटाईम करावाच लागतो, तुम्हाला स्वतःपासून काम करावंच लागतं. आणि ह्या फील्डमध्ये तर असं आहे की मी म्हटलं तसं मुली खूप कमी असतात. त्याच्यामुळे स्वतःला एक मुलगी म्हणून प्रूव्ह करताना सगळ्यांना क्वेश्चन्स असतात. म्हणजे माझ्या पहिल्या जॉबमध्ये मला ऑफर लेटर मिळाला फक्त 3-4 महिने मध्ये गेले. कारण फक्त एकच होतं की बऱ्याच लोकांना असा क्वेश्चन होता की मुलगी आली, सगळी मुलंच होती ऑफिसमध्ये.
हां, हे टिकणार का?
नाही टिकणार का म्हणजे मला विचारलं होतं की तुझं लग्न झालं आणि तू जर दुसऱ्या कुठल्या सिटीत गेली राहायला, मग तू जॉब सोडणार का?
म्हणजे
किंवा मग तू इथे आलीस तर तुला कायम फर्स्ट शिफ्ट द्यायला लागणार, तुला सेकंड शिफ्टला बोलवता येणार नाही. म्हणजे मग तिथे सेकंड शिफ्टला कुठला तरी एखादा मुलगा कायम आम्हाला ठेवायला लागणार. So with all this questions कंपनीने माझं ऑफर लेटर जे म्हणजे मी थ्रू झाले होते, पण फक्त ऑफर लेटर रिलीज केलं नव्हतं ह्या सगळ्या गोष्टींमुळे. काही बाकीच्या लोकांनी हे प्रश्न उठवल्यामुळे. पण म्हणजे नंतर ते आता कमी होत गेले. आता माझ्याकडे जी बॅच आली आहे फ्रेशरची, 9 लोकांची बॅच आहे, त्याच्यामध्ये 7 मुली आहेत आणि 2 मुलं.
म्हणजे मुलींचा रेशो वाढलाय आता.
मेकॅनिकल वाढलाय. हो, पण त्यातही जेव्हा आपण म्हणतो मुलींचा रेशो वाढलाय, आजही तीच परिस्थिती आहे की मुलींची लग्न झाली की मग त्या कुठेतरी दुसरीकडे जाणार. म्हणजे it is obvious की आपण त्यांना ट्रेन करणार, त्यांच्यावर इन्व्हेस्ट करणार, एफर्ट्स टाकणार आणि मग त्या काही दिवसांनी कालांतराने कंपनी सोडून देणार ह्या कारणांमुळे. पण आजकाल जॉब चेंज करण्याचंही प्रमाण खूप वाढलं आहे, त्याच्यामुळे कुठल्याही कारणाने, पण त्याच्यामुळेही ते आहेच आहे.
खूप वाढलाय. बरोबर.
सध्या कंपन्या डायव्हर्सिटीच्या अंडर आहेत, सगळ्या सगळ्या रडारवर आहेत. सो त्या मुलींना खूप पोच करतात लोकं. लेडीजला त्यांना डायव्हर्सिटीसाठी घ्यायला लागतं. 30% 50% डायव्हर्सिटी प्रत्येक कंपनीमध्ये आहे.
ते कंपल्सरी केल्यामुळे ॲटलीस्ट त्यांना तो वर्क एक्सपिरियन्स तरी तेवढा मिळतोय.
कंपल्सरी केल्यामुळे. हो.
नाहीतर तुमच्या वेळेस जसं होतं की नाही विचार करू बघू, तशी परिस्थिती आता नाहीये या क्षेत्रामध्ये.
मिळतंय. नाही, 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 नाही.
तर मग फॅमिलीबद्दल काय सांगशील?
फॅमिलीमध्ये मी आणि माझी 2 मुलं आहेत. आत्ता मी सिंगल मदर आहे, सिंगल पॅरेंटिंग करते. को-पॅरेंटिंगवर माझा चांगला विश्वास आहे. को-पॅरेंटिंगही करते आणि पण आत्ता मुलं माझी 10 वर्षाची होत आहेत. सो जेव्हापासनं ती म्हणजे एकतर मला ट्विन्स आहेत आणि मध्ये मी जॉब ड्रॉप केला होता, थोडा गॅप घेतला होता. पण मी वर्क फ्रॉम होम करत होते प्रेग्नंट असताना. त्याच्यानंतर मग मुलं जेव्हा 6-7 महिन्याची झाली, परत मी रिझ्यूम केलं आणि परत ऑफिसमधलं काम सुरू केलं. सो म्हणजे मला बऱ्याच जणांना असं आत्ताही मी बघते, बऱ्याच जणांना सांगावंसं वाटतं, की एक मूल सांभाळताना जेव्हा मला माझे कलीग्स, मेल कलीग्स जेव्हा सांगतात, की नाही माझ्या बायकोला ते आता त्रास होतोय, हे होतोय. सो मी त्यांना बऱ्याच वेळा म्हणते, की तुम्ही माझ्याकडे बघा, की मला 2 मुलं सांभाळायची आहेत आणि प्लस मला जॉबही करायचा आहे.
नाही, सांभाळायचीच नाही, सांभाळती आहे आणि मी करती आहे.
सांभाळतेय आणि जॉबही करतेय. So it is not at all difficult when your kids are giving you such support. मुलांनाही आपण तसंच घडवलं पाहिजे. जर ते खूप सोशल ठेवले पाहिजे.
मुलांवर आपण जे संस्कार करणार तर मुलं आपल्याला तेच रिटर्न देणार आहेत.
हां, करेक्ट. म्हणजे मुलं खूप सोशल असतील तर मग त्यांना सांभाळणं कठीण नसतं.
मस्त.
पण जर का ते फक्त घरात आई आणि बाबा यांच्या पलीकडे जर कोणाला बघतच नसतील दिवसभर, तर मग ते कठीण आहे. मग मुलांना सांभाळणं खरंच कठीण आहे.
कठीण.
कारण त्यांना जग दुसरं माहितीच नसतं.
नसतं.
सो फॉर्च्युनेटली माझ्या केसमध्ये असं नाही आहे. मुलांना बरीच लोकं माहिती आहेत. माझ्या सोसायटीमध्ये पण सगळ्यांना मुलं माहिती आहेत, मुलांना सगळे माहिती आहेत आणि खूप आउटगोइंग आहेत माझी मुलं. त्याच्यामुळे मला त्यांना सांभाळताना असा त्रास काही होत नाही आहे.
मग मुलांच्या हॉबीज सांभाळणे आणि सगळ्या गोष्टी कशा हँडल करते?
त्यांच्या ज्या हॉबीज आहेत, माझ्या जॉबच्या नेचरमुळे शक्यतो मी त्यांचे कुठलेही क्लासेस वीकडेजला ठेवलेले नाही आहेत.
हो.
वीकेंडला पूर्णपणे मी फक्त फिरत असते त्यांना क्लासेसला ने-आण करण्यासाठी.
म्हणजे ती एक बॉन्डिंग तुमच्यामध्ये आहे की सुट्टीचा दिवस आम्ही आणि आमची आई.
हो, हो. हो, तेवढंच आहे. कारण त्यांना सकाळी म्हणजे मी घरातनं जेव्हा निघते सकाळी सॅटर्डेला तेव्हा 9ला निघते आणि मी घरी 1 वाजता पोहोचते परत 1-1:30ला. मध्ये 2 क्लास माझ्या मुलीचे असतात. सकाळी घरातनं नाश्ता वगैरे सगळं करून तिला मी घेऊन जाते.
ओके.
तिथे मी 2 तास बसते. 9 ते 11 मी तिथे बसते. 11ला तिला परत SB रोडवरनं घेते. मी राहते सिंहगड रोडला.
ओके.
SB रोडवरनं तिथून तिला घेते, तिथेच बसते. तिथून वारजेला जाते, वारजेचा क्लास करते आणि मग मी परत 1 वाजता येते.
ओके.
सो आता मध्ये वारजेचा क्लास आता रिसेंटलीच लावला आम्ही, पण भरतनाट्यमचा.
अच्छा.
आणि मग तिथे जाऊन परत बसायचं किती, म्हणून मीही सुरू केलाय.
अच्छा, चांगली गोष्ट आहे.
<laughs> हां, की मीही तिच्याबरोबर करते. सो she also feels की आपली आई आपल्याबरोबर काहीतरी करतीये.
काहीतरी करते.
म्हणजे एक काय म्हणतो ना आपण, एकत्र ॲक्टिव्हिटी होते आमची, डान्स जरी असेल तरी.
एकत्र ॲक्टिव्हिटी होते.
आणि मग आम्ही एन्जॉय करतो. घरी येऊन प्रॅक्टिस करतो कधी-कधी एकत्र, जेव्हा वेळ असेल तेव्हा.
जेव्हा वेळ असेल तेव्हा.
माझ्या मुलाला ड्रॉइंगचे क्लासेस किंवा त्याला स्वतःला त्याच्या प्रचंड वेगळ्या वेगळ्या हॉबीज आहेत आणि त्याला कुकिंग खूप आवडतं.
ओके.
त्याला कुकिंग मध्ये कधीतरी मला वेळ असेल तेव्हा मी घेऊन करतेच आणि नाहीतर मग तो ड्रॉइंग करतो, तो काहीतरी सायंटिफिक एक्सपेरिमेंट्स करत असतो घरी.
अच्छा.
आणि त्याला वेगळ्या-वेगळ्या गोष्टींमध्ये एक्सप्लोअर करायचा फार हे आहे. म्हणजे त्याला प्रश्न फार असतात, की हे असं का?
का?
तर ते तो एक्सप्लोअर स्वतःच करतो.
अच्छा.
कारण जनरली आता त्यांना कळतंय, की आईला वीकडेजला तरी वेळ नाही आपल्याला आन्सर करायला फार.
कळतंय. वेळ नाहीये.
पण असं
तर मग मग तुझ्या हॉबीज काय आहेत? म्हणजे की ज्या तू पहिल्यापासून जपत आली आहेस किंवा आता नवीन काही हॉबीज की ज्या तू फुलफिल करण्याचा मॅक्सिमम प्रयत्न करतेस?
काय झालंय ना, आत्तापर्यंत मी अशी माझी ॲज सच हॉबी ही कधी एक्सप्लोरच नाही केली. कारण जेव्हा माझं शिक्षण झालं तेव्हा म्हणजे घरची परिस्थिती माझी जरा अशी बेताचीच होती. म्हणजे चांगली होती, पण एक्स्ट्रा त्याच्यात काही करण्यासारखी नव्हती. सो मग आम्ही म्हणजे मला कधी असं एक्स्ट्रा करिक्युलर क्लासेस वगैरे कधी काही नव्हते. आणि मला लहानपणी डान्स वगैरे फार आवडायचा, पण तेव्हा ते काही झालं नाही. मग त्याच्यानंतर आत्ता म्हणजे मी ट्रेकिंग आणि सोलो ट्रिप्स, फिरणं हे थोडंफार सुरू केलंय. मध्येच मी आत्ता एक KGLचा ट्रेक पूर्ण केलाय, which was for 7 days आणि it is said to be a difficult trek.
हो.
तर तो मी मागच्या महिन्यातच कंप्लीट केला. तेव्हा मुलं घरीच होती.
अच्छा.
आणि सो ट्रेकिंग आता मी जरा पर्स्यू करतेय, की थोडंफार म्हणजे त्याच्यामध्ये स्वतःसाठी काहीतरी करते.
स्वतः.
मला रिलॅक्सेशन, मला stress free, mental peace अशासाठी म्हणून.
Mental peace, stress free. Okay.
पण बाकी अशा काही हॉबीज म्हणाल तर आता भरतनाट्यम सुरू केलंय.
सुरू केली. म्हणजे जी आधी लहानपणी डान्सची आवड होती ती आता लेकीच्या बरोबर त्या निमित्ताने पूर्ण करून.
हां. नाही झालं तर हां. पूर्ण करूया. हं.
वाचनाची वगैरे काही आवड?
वाचनाची आवड आहे मला, पण आत्ता काही फार वेळ होत नाही. पूर्वी मला जेव्हा वेळ असायचा तेव्हा मी छावा, पानिपत हे वाचलंय.
अच्छा.
पण फार पूर्वीची गोष्ट आहे, कारण त्याच्यानंतर जॉब आणि हे प्रेग्नन्सी हां, ते जरा आता कमी झालंय.
सगळ्या गोष्टींमध्ये अडकल्या गेल्यानंतर थोडासा फरक पडतो.
<chuckles> हो.
तर मग मुलांसाठी तुला म्हणजे काय वाटेल, की म्हणजे जसं तू तू सिंगल पॅरेंटिंग करून दोन्ही मुलं व्यवस्थित सांभाळतेस, त्यांचं हॉबीज पण सांभाळतेस. तर तू अशा जे पॅरेंट्स आहेत, की ज्यांना असं वाटतं, की आम्ही दोघं-दोघं करून सुद्धा मुलांना सांभाळू शकत नाहीये किंवा आम्ही मुलांना वेळ देऊ शकत नाही. तर त्यांच्यासाठी तू एक असा काय मेसेज देऊ शकशील, की त्यांना तो पटला पाहिजे आणि त्यांनी तो करून पाहिला पाहिजे, की जेणेकरून त्यांना पण लाईफ जगायला स्मूथ जाईल?
मुळात ना एकत्र टाईम घालवणं म्हणजे फक्त आई-वडील आणि मुलं ह्यांनी चौघांनी एकत्र टाईम घालवणं, तिघांनी एकत्र टाईम घालवणं ही कन्सेप्टच चुकीची आहे. जेव्हा आईला वेळ मिळतो तेव्हा आईनी मुलांना वेळ द्यायचा. जेव्हा वडिलांना मिळतो तेव्हा वडिलांनी द्यायचा. दुसरी गोष्ट, दिवसातून 1 तास तुम्ही बाकी काही नाही केलं तर इव्हनिंगचं जे काही तुमचं डिनर टाईम आहे ते जर का तुम्ही पाळलत, की हां, हे फक्त फॅमिलीबरोबर माझ्या मुलांबरोबर एकत्र बसून करायचंय आणि मग तेव्हा तुम्ही गप्पा मारा. ठीक आहे, आपल्याकडे म्हणतात, की जेवताना बोलू नये वगैरे.
बोलू नये.
पण जर का आपल्याला वेळच नसेल, तर तुम्ही हळू-हळू तेव्हा तिथे गप्पा मारू शकता. तेव्हा काहीतरी फन ॲक्टिव्हिटीज म्हणजे टीव्हीवर काहीतरी बघू शकता. कारण एनिवेज आता सगळे टीव्ही बघतात.
सगळंच ठीक आहे.
तर तुम्ही काहीतरी लाईट कुठल्यातरी गोष्टी बघू शकता. आणि मोस्टली मी असं करते, की एक महिन्यातनं एखाद्या वेळेस, एखाद्या रात्री लेट नाईट आउट आपणच प्लॅन करायची मुलांबरोबर. आपल्याच घरात नाईट आउट करायची.
मुलांना घेऊन.
पण मग फार मस्त स्नॅक्स वगैरे त्यांना आवडतात ते, आपल्याला आवडतात ते, त्यांच्या आवडीची एखादी मूव्ही बघायची वगैरे. आणि मग त्यांना ते म्हणजे त्यांना ते छान वाटतं. त्यांच्याबरोबर आपला कनेक्ट होतो. मग ते तुम्हाला सांगायला सुरुवात करतात, की त्यांच्याकडे हां.
आमच्याकडे हे असायचं, मुलं शाळेत होती तेव्हा हॅरी पॉटरचे मूवीज पेनड्राईव्हला ते टीव्हीला लावायचं, स्नॅक्स करायचं आणि मग मम्मी, पप्पा आणि मुलं घरामध्ये, म्हणजे तो असा आम्ही सुद्धा स्पेंड केलेला आहे टाइम.
हां. हां. करेक्ट. हो, केलेलं. ते
आता मुलं मोठी झाली, त्यांची करिअर्स आहेत, तरी सुद्धा म्हणजे माझा मोठा मुलगा आयर्लंडला असतो, तरी सुद्धा आम्ही कॉलवर, म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आमची जेवायची वेळ असते तेव्हा तो कॉलेजवरनं किंवा ऑफिसवरनं परत, पण तो तिकडे जेवायला बसतो आणि मग असा आम्ही गप्पा मारत चौघ जण एकत्र जेवतो वगैरे.
बरोबर. हं. आम्ही गप्पा मारतो.
ह्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे आता आम्ही तो लांब आहे तरी पण ऑनलाईन त्याला कॉल करून आमच्या चालू असतात अशा ऍक्टिव्हिटीज.
राइट. ह्याच गोष्टींमुळे बॉन्डिंग राहतं. आणि असं नाहीये की कोणाचे म्हणजे आमच्या तिघांचेही रादर वाद होत नाहीत किंवा आमच्या तिघांची मतं एकत्र हां, एकच आहेत असं नाहीये.
नाही, ते वाद हे व्हायलाच पाहिजेत. वाद झाले नाही तर हा.
पण ती कशी तुम्ही कोप अप करता त्याच्यावर फार डिपेंड करतं सिच्युएशन्स. आई-वडिलांनी एकत्र मुलांना टाईम देणं गरजेचं आहेच आहे. पण नसेल मिळत तर वेगळा-वेगळा दिला तरीही चालतो. कारण शेवटी त्यांना तेवढं अटेन्शन हवं असतं.
अटेन्शन असतं मुलांना.
आणि ते अटेन्शन जर का बाहेरनं मिळालं, चुकीच्या पद्धतीने मिळालं, तर मग मुलांना त्याचा म्हणजे त्यांच्यावर परिणाम हां, करेक्ट.
आपल्यालाच त्रास होऊ शकतो. मुलांपेक्षा जास्त त्याचा परिणाम पालकांवरच जास्त होतो.
आपल्याला होतो. हो.
आणि असं आहे की म्हणजे आपण बघतो की जेव्हा घरातनं प्रेम मिळत नाही मुलांना किंवा आई वडील मुलांचं ऐकून, तर मुलं शेजारी पाजारी किंवा बाहेरच्यांकडनं ते अटेन्शन मिळवण्याचा प्रयत्न करतात.
हं. जास्त जातात. करेक्ट. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. म्हणजे हे असं होतं, हे माझ्याही बाबतीत होतं कारण माझ्याकडे आत्ता फुल टाईम मेड आहे, की ज्या सकाळी येऊन संध्याकाळी जातात. मी घरात नसताना त्या पूर्ण मुलांकडे बघतात. सो माझ्यापेक्षा नक्कीच माझ्या मुलांची अटॅचमेंट त्यांच्याकडे जास्त आहे.
त्यांच्याकडे जास्त
हट्ट वगैरे सगळे ते त्यांच्याकडे करतात. मी असले की माझ्याकडे करतातच, पण मी नाही म्हणून ते त्यांच्याकडे करतात, की मला आज हे खायचंच नाहीये, मला हेच हवंय आणि त्याही त्या करून देतात. म्हणजे शेवटी तुम्हाला एक प्रेम मिळणं कुठनं मिळतंय, तर ते तुम्हाला किती देता येतंय आणि तुमचा टाईम बाउंड जो आहे ते, त्याच्यामध्ये तुम्हाला ते ठरवायला लागेल.
मिळेल.
आई-वडिलांना मुळात ठरवायला लागेल, असं आहे.
मुळात ठरवायला लागेल.
आणि दुसऱ्यांकडे पण कितीही आपण म्हणलं तरी दुसऱ्या म्हणजे बाकीच्या लोकांकडे सोसायटीमध्ये म्हणा किंवा त्यांनी मिक्स व्हायला पाहिजे. त्याच्याने प्रेम काही कमी होत नाही, पण मिक्स नाही झाले तर मुलं सोशल होत नाहीत. आजकाल म्हणजे मी बघितलंय की ज्यांच्या ह्या कंप्लेंट्स आहेत माझ्या ऑफिसमधल्या कलीग्सच्या किंवा माझ्या फ्रेंड्सच्या वगैरे, की आम्हाला नाही सांभाळता येत, एकच मूल आहे पण आम्हाला नाही सांभाळता येत, त्यांना वेळ नाही देता येत किंवा काय.
सोशल व्हायला पाहिजे मुलांनी.
हाऊसवाईफ असूनही असं होतं की मग मला ते सांभाळताच येत नाही आहे. पण बेसिकली काय, त्यांनी फक्त ते मूल त्यांच्यापुरतं ठेवलं, त्यांनी ते बाहेरच जाऊ दिलं नाही आहे, म्हणजे ते सोसायटीमध्ये गेलं नाही आहे.
अच्छा. म्हणजे शेलमध्ये तुम्ही मुलांना ठेवता, तर तुम्ही थोडंसं मुलांना सोसायटीत खेळायला पाठवा, सोसायटीजच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करायला लावा.
हां, पाठवायला पाहिजे, पार्टिसिपेट करायला
तर त्याच्याशिवाय ते वेगळ्या मुलांशी कनेक्ट कसं होणार, इंटरॅक्ट होणार?
इंटरॅक्टच नाही होणार. बरोबर. आणि मग तो सगळ्यात पुढे जाऊन त्याचा परिणाम होतो ना, तो स्कूल लाईफवर होतो. कारण मग स्कूल लाईफमध्ये त्यांना
बाकीची लोकं नको असतात, एकटंच हवं असतं.
हां, तो एक असतोच परिणाम. आता माझ्याकडे मला हाही प्रश्न किंवा हेही म्हणतात की तुझ्याकडे बरं आहे ना, दोन आहेत म्हणून ते एकमेकांना सांभाळून घेतात वगैरे, असं काही नसतं. ते दोघंही एकमेकांशी तेवढंच भांडतात जेवढं ते बाहेरच्याशी भांडू शकतात.
<chuckles> असा काही प्रश्न गैरसमज आहे.
सो <laughs> हा पूर्ण गैरसमज आहे की ते दोघं, हां, मी नसताना, घरात कोणी नसताना दोघं एकमेकांची फार काळजी घेतात.
हां, माझ्याकडे सुद्धा तेच होतं, की मी घरात नाही म्हटलं, की अगदी राम लक्ष्मणासारखे एकत्र आणि आपण घरात असल्यानंतर मग जे काही भांडायचं, जे काही व्यक्त व्हायचंय ते अगदी हाणामारी मारामारीपर्यंत.
हां. <chuckles> हां, हां. मन करतात.
पण नंतर परत 10 मिनिटांनी एकत्र असतात. म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो, की ह्यांचं भांडण झालं होतं का नक्की काय काय आहे प्रश्न?
एकत्र असतात. की नाही. <chuckles> बरोबर आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पॅरेंट्सचा म्हणजे लेट नाईट असू दे किंवा कधीही असू दे, कधीतरी कुठेतरी छोटीशी टेकडीवर घेऊन जा, सॅटर्डे संडेला मॉर्निंगला वॉकला घेऊन जा.
हं.
म्हणजे मी असं कधीतरी करते, फार नाही, कारण मुलं सकाळी लवकर जातात म्हणून सॅटर्डे संडेला फार लवकर उठवत नाही मी त्यांना.
लवकर.
पण कधीतरी त्यांना वॉकला घेऊन जाते किंवा असं. रात्री, हां, रात्री माझ्या मुलीला फार सवय आहे की ती कुठलं तरी बुक रीड केल्याशिवाय झोपत नाही.
छोटासा ट्रेक.
काहीतरी ती रीड करते. मुलाला माझ्या अशी छोटी-छोटी पुस्तकं नाही आवडत, डॉल्स वगैरे किंवा प्रिन्सेस सिंड्रेला वगैरेची गोष्ट नाही आवडत. तो हॅरी पॉटर वगैरे काहीतरी एक पेज तरी वाचतो आणि मग झोपतो.
एक बस.
पण they want to explore की, पण हे सगळं त्यांना सांगायला लागतं किंवा ते त्यांना दाखवायला लागतं की तुम्हाला हे करायचंय.
मी तेच मगाशी म्हटलं ना, की संस्कार आपण जे त्यांच्यावर करणार आहे, त्याच्यावरच त्यांचं पुढचं लाईफ घडणार आहे आणि आपल्याला पण रिटर्न तेच मिळणार आहे.
हां. करेक्ट, करेक्ट. आणि आपल्याला खतपाणी घालायला लागतं त्याला.
ते ते तर आहेच.
म्हणजे जर का तुम्हाला, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी असं बघितलंय की कुठलातरी प्रश्न विचारला मुलांनी आई-वडिलांना, तर आई-वडील "अरे गप रे, मला काय माहिती, अरे आता काय बोलत नाही." पण हे जे करतात, हा तो प्रश्न तिथे दाबला जातो असं त्यांना वाटतं, पण ते तसं नसतं. त्यांची क्युरिओसिटी अजून वाढते आणि मग ते दुसरीकडे कुठेतरी त्याचं उत्तर शोधतात आणि which is not a good way.
शोधतात, उत्तर शोधतात.
म्हणजे आता माझी मुलं 10 वर्षाची आहे म्हटल्यानंतर त्यांना तर खूपच प्रश्न आहेत ह्या वयामध्ये.
खूप प्रश्न पडतात.
आणि आताची पिढी जी आहे ती खूप फास्ट पण मोठी होते. त्यांची म्हणजे ती आता स्मार्ट पिढी म्हणतो आपण त्यांना, जेनझी पिढी म्हणतो. तर त्या लोकांचे प्रश्न खूपच काहीतरी वेगळे असतात, ते आपल्याला कधी पडलेले पण नसतात आपल्या 15व्या 16व्या वर्षापर्यंत.
नसतात पडलेले.
तर पण ते त्यांना तिथे सांगायलाच लागतात, की त्यांना उत्तर द्यायला लागतात. नाहीतर मग ते बाहेर जाऊन कोणाला तरी विचारणार आणि त्याची चुकीची उत्तरं मिळाली की ते चुकीचं इंटरप्रिटेशन घेऊन जोपर्यंत त्यांना कळत नाही तोपर्यंत ते तसंच चालू राहणार.
विचारणार. तसंच.
मग ते आपलं ऐकणार नाही. सो प्रश्नांची उत्तरं देणं हे खूप महत्त्वाचं आहे. खूपच महत्त्वाचं आहे.
येस. तर असं आता आपण चारुताईंशी बोललेलो आहे. त्यांचा तुमचे काही त्यांना आणखीन प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या चॅनलवरती कमेंटमध्ये प्रश्न विचारा. मी चारुताईंना पुन्हा एकदा इन्व्हाइट करीन तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. तर असंच आता आपण चारुताईंचा निरोप घेऊयात.
Thank you.
धन्यवाद.